बनवलेलो होतो. आता हा पटका, नाव काय? पटका, पटक दिया, छोड दिया, गया. हे त्यांचं सगळं हिंदी मी वापरतोय.
जगदाळे सरांचं.
आता पुन्हा पुन्हा भेटणं आणि न भेटणं हे सगळं योगायोगाच्या हातात असतं आणि नशिबात असतं. ते नशिबात असेल तरच भेटतं, नसेल नाही भेटत. आता आपल्या नशिबात नेमकं भेटायच होतं म्हणून आपण सगळे एकत्र आलो. ज्यांच्या नशिबात आणि आपल्या नशिबात ते नाहीत, त्यांच्या नशिबात आपण नाही, ते आले नाही. म्हणजे योग, योगायोग, नशीब आणि हे सगळं आपण घेत असताना हा तुमचा पहिला गेट टुगेदर. आम्ही 1973ची बॅच ग्रॅज्युएटची गेले 10-12 वर्ष भेटतोय. मध्ये कोरोनाच्या वेळेला ते बंद झालं. जे 50-51 वर्षापूर्वीचे आम्ही कॉलेजचे मित्र प्रत्येक वर्षी एकाकडं कुठंतरी भेटतो. यंदा माझ्याकडं आहे, त्यामुळे तुम्हाला जर यायचं असेल तर कुणाकडे तरी निरोप दिला की तुम्ही सगळे यायला हरकत नाही. म्हणजे पुन्हा तुम्हाला कळणार की सरांनी गेट टुगेदर त्यांचं घेतलं आणि आम्हाला बोलले सुद्धा नाही, असं व्हायला नको. आता हे गेट टुगेदर, रियुनियन, स्नेह मेळावा, आता हे सगळे शब्द माणसं एकत्र आणण्यासाठी आपण वापरतो. कशी माणसं एकत्र येतात? एकतर शरीराने येतात, मनाने येतात, भावनेने एकत्र येतात आणि काही हे सगळं एकत्र घेऊन एकत्र येतात. काही माणसं आलोय तर जाऊया की, आणि काय माणसांना मी जाणारच आहे, म्हणजे मी जाणारच आहे आणि आलोय तर जाऊया की, ह्या दोन अंतरात बाकी सगळे बसतात. आता ह्या अंतरात गोष्ट जी आली मगाशी, काय मी माझा त्या वर्गावर विषय काही नव्हता, मी काही शिकवत नव्हतो त्यावेळेला. आणि मग ज्यादा तास आहे तर गोष्ट, ती निम्मी गोष्ट आजही मला पाठ आहे. म्हणजे जी सांगितली ती गोष्ट आजही मला पाठ आहे. का तर ते ठरलेलं होतं की बाबा टाइमपास करताना काहीतरी यांच्यावर संस्कार करायचे आणि त्याच्यात त्याच्यात कष्ट कष्ट आणि एकत्र येणं याच्याबद्दल मला सांगायचं होतं. ते इथं दोघं तिघं आले, त्यांना शेती करतायत. शेती करतायत म्हणजे शेतीसारखा चांगला व्यवसाय कुठलाही नाही. ज्याचं मातीशी नातं आहे तो कायम सच्चीपणानं वागतो. मग तर त्यालाच असं वाटतं की मी उगाच कुठेतरी खाली आहे. खाली नाही बाबा, तू तू सगळ्याच्या वर आहे, सगळ्यांना तू जीव घालतोस.
होय होय.
जे जीव घालणारा हा सगळ्यात श्रेष्ठ.
श्रेष्ठ.
मग काही माणसं म्हणतील की हॉटेलवाला श्रेष्ठ का? कारण तो पण जेवायला घालतो की नाही, तो त्याच्या जागेला श्रेष्ठ आहे. माणसाला गरज निर्माण झाली त्याची तो भागवतो, फक्त तो पैसे आवाच्या सवा घेत नसला म्हणजे झालं. योग्य पैसे घेऊन जर तो देत असेल चांगली सेवा तर ते पुण्याचं काम आहे. शेतीत जी माणसं आहेत ती शेती करतात, ती जर जास्त रासायनिक खतं वापरत नसतील तर चांगली आहेत. सेंद्रिय पदार्थाचा वापर जर शेतात जास्त करत असतील, सेंद्रिय शेती करत असतील तर ती देव माणसं आहेत.
बरोबर.
सगळ्यांचं आरोग्य जपतायत ते. गंमत आपण घेणार गिराईक म्हणून ज्यावेळा बाजारात जातो त्यावेळा काय बघतो, टपोर आहे का, चांगलं दिसतंय का? दिसण्यावर जास्त भर, असण्यावर नाही. सेंद्रिय चांगलं दिसतं असं नाही. मग कुठलं तरी किडकं घेऊ का? नाही, मी किडकं घे म्हणत नाही, चांगलंच घे, फक्त ते तुझ्या आरोग्याला चांगलं आहे का चौकशी कर, घे. आणि घेताना त्याला त्याचं योग्य मोल द्या. गंमत अशी की कुठेही गेलं, दुकानदाराकडे गेल्यावर कधी आपण म्हणतो का हो गुळ 2 रुपये स्वस्त दे? सोनाराकडे जर गेलो तरी आपण म्हणतो का कधी अहो 20 रुपये कमी करा की? पण शेतकऱ्याकडे गेलं की भाजीची पेंडी कशी, तो 10 रुपयाला सांगितलं की मग 5 रुपयाला दे की, काय त्याने चोरून आणले होय कुठली? म्हणजे शेतकऱ्याला सगळ्यांनी गंडवायचं आणि म्हणून त्याला असं वाटतं की मी गडणार आहे, आता मी गडणार आहे तर कशाला मोठ्यानं बोलू? गडणार नाहीस तू, तू देव माणूस आहेस. कारण देव जसं सगळ्यांना देतो तसं तू देतोयस आणि त्यामुळं तुझ्यासारखा चांगला माणूस, देव माणूस बाकी कोणीही नाही. म्हणजे याच्या पुढं शेतकरी मंडळी जे जे इथं येतील, पुन्हा कधी भेटाल त्यावेळेला अभिमानानं सांगायला हवं की मी शेतकरी आहे, कारण मी स्वतः आता शेतकरीच आहे. जगदाळे सर जसे शेतकरी आहेत तसा मीही शेतकरी आहे.
ज्यावेळा शिकवायचं काम होतं त्यावेळेला ते केलं. आता शिकवायचं काही काम राहिलेलं नाही, आता शिकायचं काम आलंय. कारण शेतीत प्रत्येक वेळेला शिकायला लागतं. दारं मोडताना पाणी किती ह्याला द्यायचं हे अनुभव प्रत्येक वेळेला. काही माणसं म्हणतात की मी घड्याळ लावले, एक सारटा भिजायला एवढा वेळ लागतो, दुसऱ्याला पण तेवढाच वेळ लागेल. पण त्याला जर मध्ये भळ पडली असेल, उंदरानं जर काही कारभार केला असेल तर तेवढ्या वेळात ते जात नाही कडला. म्हणजे प्रत्येक वेळा जो शिकणार तो शेतकरी. ज्याला ज्याला चांगलं काही करायचं असेल त्यांना शेती केली पाहिजे. शिक्षक असताना मनाची शेती केली, आता रिटायर झाल्यावर खरोखरची शेती. मनात बीज पेरायचं असतं, विचाराचं बीज पेरायचं असतं. हे विचार चांगले असणं गरजेचं आहे आणि सत्य असणं गरजेचं आहे. जे सत्य, गंमत काय, आम्हा सगळ्यांना चांगलं ते वाटतं की जे तोंडावर आमचं कौतुक केलं जातं. तोंडावर कौतुक करणारा माणूस म्हणजे चांगला, चांगला मित्र माझा. का मला गोड बोलतोय तो, माझ्याबद्दल चांगलं बोलतोय. खरोखर तो चांगला मित्र तो की जो मनापासून तुमच्याबद्दल चांगलं बोलतोय, मनात काही ठेवून बोलत नाही. मनापासून जो गोड बोलतोय त्याच्यात आड पडदा काहीही नाही. आता तुम्ही बऱ्याच वर्षांना भेटल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला एकमेकींना? खूप छान. आता हे खूप छान हे किती सांगता येते का? सांगायच्या मर्यादेच्या पलीकडे येते. हा एक अनुभव आहे, हा जिवंत अनुभव आहे. लांबून तुम्ही किती जर कौतुक केलं असतं तर त्याचा काही उपयोग नाही. आज तुम्ही लोकांनी पुन्हा एकदा आम्हाला तुमच्या समोर येण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. एक मुलगी आल्यावर मला विचारली की सर तुमचं गाव कुठलं? मी असं केलं, ती वाट बघायला लागली सर काहीतरी सांगतील. मी आपलं असंच करून उभा राहिलो होतो, कारण माझी पद्धत. गाव कुठलं
हातनूर.
म्हणजे जगातली सगळी माणसं ज्यांना जेवतात ते माझं गाव. हातानं जेवताना तुम्ही का कोणी वेगळा प्रकार आहे म्हणजे?
होय.
आणि एवढं मोठं गाव कसं काय विसरता तुम्ही लोक? हे विसरायसारखं गावच नाही मी मुळात.
आता इथं सांगायचं झालं तर बऱ्याच वेळेला आमच्या विद्यार्थी मित्रांनी, आमचे विद्यार्थिनीचे भाऊ, त्यांनी सांगितलं की कसं काय सरांना झोपवलं रस्त्याच्या कडेला. नशिबात होतो त्यावेळेला आम्ही पडलो म्हणून तो आज उभा आहे. म्हणजे एक कोणतरी पडल्याशिवाय दुसरा उभा राहत नाही. उभा राहणाराला कधी कळतं मी उभा आहे, दुसरा पडलेला आहे ते बघितल्यावर. म्हणजे माझी प्रगती किती झाली हे कधी कळतं? आपल्यापेक्षा कमी ज्याची प्रगती झाली त्याच्याकडे बघितलं की आपला कळतं की अरे आपण खूपच चांगलं केलंय, चांगलं मिळवलंय. आता हे चांगलं मिळवणं, चांगलं करणं हे सुद्धा नशिबात असावं लागतं. ज्याच्या नशिबात चांगलं आहे त्याचं चांगलंच होतं. ज्याचं नशीब ढकलून ढकलून पुढं चाललंय ते तसंच राहतं, ढकलत राहतं. याच्या पुढं तुम्हाला कुणाला ढकलायला लागू नये. एक सांगायचं राहिलं की बऱ्याच लोकांच्या घरी तुमचे पालक असतील, आई असेल, वडील असतील, काहींच्या घरी आजोबा सुद्धा असतील चुकून. दुर्मिळ असलेली वस्तू आहे नाती, ही दुर्मिळ असलेली वस्तू आहे. नाती ही जपायची वस्तू आहे, नाती ही ढकलायची वस्तू नाही. आणि नशिबाशिवाय नाती भेटत नाहीत. आमच्या सर्जेरावची आई आजही आहे, कुंभार सरांची आई आजही आहे. नशीबवान माणसं. कारण मी दुसरीला असतानाच माझी आई गेली. त्यामुळे आई नावाचं काय असतं सुख, फक्त कल्पना करायची. एखाद्या बाईनं तिचं मूल जवळ घेतलं, हा माझ्या आईने सुद्धा मला जवळ घेतलं असतं. फक्त कल्पना, वास्तव त्याचा काही संबंध नाही. जे वास्तवात जे आहे ती नाती जपा. वास्तवात आज जे हजर आहेत नाती ती जपा. गंमत अशी की आमच्या पुरुष मंडळीने एक हौस असते, बायकोकडचं कोणी असेल तर चांगलं, पण बायकोला कधी वाटत नाही नवऱ्याकडची चांगली आहे. का तुम्हाला वाटतं चांगल्या मुली? तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही चांगल्या मुली, आणि वाटत नसेल तर आता वाटून घ्या, मग तुम्ही चांगल्या.
कारण आपल्याकडचं कोणी येऊ देत, कोणी येऊ देत, त्याचं कौतुक करतो आपण. पण नवऱ्याकडचं कोण आलं की तोंड वाकडं, आता काम करायला लागते, आता भाकरी बनवायला लागते, आता आणखीन काहीतरी काम करायला लागते. नसताल तर काही बिघडलं असतं होय. तेच ह्याच्या घरचं कोण यायचं झालं की त्यांना खुश व्हायला बसायचं, माझ्या सासरवाडीकडची यायची. अरे तो खुश होऊन बसतोय तुमच्यासाठी, तुम्ही का नाही मग? तुम्ही सुद्धा त्याची नाती जपण्यासाठी खुश व्हायलाच हवं, तर तो आनंदी. त्याच्या चेहऱ्याकडे कधीतरी बघत जावा, तो बिचारा आहे का सुखी आहे बघा. कारण बिचारा आणि सुखी हे तुमच्या हातात आहे.
मुलींच्याच हातात सगळं असते.
हा नाही, सगळं तुमच्या हातात आहे, घर तुमच्या हातात आहे म्हटल्यावर अहो एवढ्या विश्वासानं तुमच्या हातात तो दिलाय, त्याचं काय करताय ते तुम्ही ठरवायचं असते. त्यावेळेला आम्ही सांगतो की आमच्या हातात आहे, आमच्या हातात आहे. काय हातात आहे तुझ्या? घराची किल्ली. नाही, मी बस म्हटलं की बसते आणि उठ म्हटलं की उठते, माझ्या हातात आहे. पण त्याला किती यातना होत असतील. आई सोडली, वडील सोडले, भाऊ सोडलं, बहन सोडली, त्यांच्याकडे बघायचं नाही. आणि तुमच्या ते भावलं म्हणून वापरताय काय तुम्ही? भावलं नका हो, एक जिवंत वस्तू आहे ती. त्या जिवंत वस्तूची किंमत तशीच ठेवा, तर तुम्ही जिवंत आहात, तर तुम्ही जिवंत आहात. इथला जो शिक्षक स्टाफ आहे त्यांनी आम्हाला इथं सगळ्या मुलांच्या प्रेमाला होकार देऊन जे आज गेट टुगेदर घ्यायची संधी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आमचे नाना म्हणजे योग आज येतोय की नाही असं मला वाटायचं, मात्र नानाच्या मिशीच्या आकड्यात काही फरक पडलेला नाही, रंग थोडा बदललेला. म्हणजे एकदा एखाद्या माणसाला एक आकार आला की त्याच्यात बदल होत नाही. आणि तुम्ही मात्र अपेक्षा करता की ते सगळं बदलून बदलून माझ्यासारखं करून घेईल. तसं करू नका. आपणा सर्वांना दीर्घायुष्य लाभो, सर्वांना सद्बुद्धी लाभो आणि सर्वांच्या घरातल्या सगळ्यांचं मंगल हो. धन्यवाद.